Gavran तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाचा शिरा करणार आहोत. तर एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण पहिली ही रेसिपी केलेली आहे. आज आज आपण उपवासासाठी स्पेशल असा गोड रवा करणार आहोत. पहिलं गहू गव्हाचं पीठ आपण चांगलं व्यवस्थित कोरडं भाजून घेणार आहोत. कोरडं लाल भाजलं की मग आपल्याला तुपात जास्त भाजावं लागत नाही. आता आपण हे चांगलं व्यवस्थित भाजून घेऊ. रवा पीठ चांगलं भाजलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोठा तूप टाकून चांगलं व्यवस्थित आता हे करून घेऊ, आणखी भाजून घेऊ. आपण आता हे चांगलं तूप विरघळून चांगला रवा भाजलेला आहे, आपलं पीठ भाजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दीड वाटी दूध टाकणार आहोत गरम. दीड वाटी दूध टाकून घेऊ. आता आपण आपण रव्यामध्ये आता दीड वाटी दूध टाकलेलं आहे. चांगलं आता मिक्स करून घेऊ. दूध आटलं की आपण याच्यात काजू बदाम टाकणार आहोत. दूध आयतच टाकून घेऊया आणि नंतर वेलची टाकून अर्धी वाटी साखर टाकणार आहोत. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचंय व्यवस्थित. आता रव्यामध्ये आपण ही अर्धी वाटी साखर टाकलेली, दूध चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता अर्धी वाटी साखर टाकून हे चांगले मिक्स करून वेलची पावडर टाकू. आता आता वेलची पावडर टाकलेली आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे गव्हाच्या पिठाचा रवा. हा रवा गरम गरमच खायचा, खूप छान लागतो. गव्हाच्या पिठापासून बनवलेला शिरा.